नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आबांची लाडकी ताई या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या गुडताईंचं आणि मैत्रिणींचं खूप असं खूप खूप सारं स्वागत आहे. घटस्थापनेचा आज आठवा दिवस आणि घटस्थापनेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि घट पण बघा, मी दररोजच्या व्हिडिओमध्ये दाखवते, एकदम छान सुंदर अशा घट आपला उगवून तयार आहे. तर आज आले त्या सासूबाई, तर म्हणलं दाखव तुम्हाला सासूबाई बरोबर व्हिडिओ काढावा. त्यांना ऐकायला येत नाही बरं का. आता त्यांची रिॲक्शन बघू, त्यांना काय असलं व्हिडिओ व्हिडिओ काय माहिती नाही, काय बोलतेत मला पण माहिती नाही. आणि तर बघू काय बोलते ते, दाखवते तुम्हाला.
कवा काढलेलं ग?
कोण दिसतंय?
हा
कोण आहे?
तू
आणि तुम्ही नाही का?
हाय हं.
आहे का?
कोणी काढलं का?
मी लय दिवस झालं.
कवा कवा तवा काढलेलं का?
हा
हं. लय दिवस झालं.
पदर बघा कसे घेते ते. चांगला दिसतोय का? हा हा होय होय.
होय, चांगला दिसतो. थोडं काढलाय. माझ्या मा किशाने मला ते लुगडं नेसल्यावर, किशानं ते लुगडं नेसल्यावर गे.
फोटो काढते त्यांचा, ती म्हणते माझाच फोटो आहे, फोटो काढते. हा फोटो बघू वाटल्यावर दाखवायचं म्हणलं काय?
हं. हां हं.
होय, फोटो बघू वाटल्यावर दाखवायचं म्हणलं काय?
हां, बघू वाटलं तर.
होय.
हां, आईला ध्यान झालं की मग ती दाखवायचं नाही.
हा
मग तिथे त्या लुगड्यावर काढलं, त्याने घेतले लुगड्यावर.
होय होय.
हं. हं.
लेकीच्या गावाला गेलेलं सांगते त्या, तर म्हणते त्या नातून फोटो काढलं आणि आईला देण झालं की फोटो दाखवायचं म्हणून फोटो काढलं माझं.
दोन तीन फोटो काढत गेली होती की मामेशनी दोघी वाढून घेऊन सवत नाही.
कोण? होय होय.
काल गेली होती. दोघी मामेशनी वाढून घेऊन गेली ते दोघींनी.
गावात असते ते राहायला. गावात एक दोन दिरा इथं आणखीन, आणि एका दिराला म्हणजे एक जाऊबाई आमच्या वारल्या त्या, त्यांना स्वयंपाक करून घालते त्या. आणि कधी तर येते त्या, माळा दिवशी आलत्या, त्याच्यावर आता आज आले त्या. माळा दिवशी काय व्हिडिओ घ्यायला नाही जमलं, कारण का स्वयंपाक होता, परत ब्राह्मण काका यायचे आणि बारा वाजेपर्यंत सगळं झालं पाहिजे असं असतं, त्यामुळं व्हिडिओच घ्यायला जमलं नाही. त्या दिवशी पण भरपूर माणसं आलती आणि कसं लगेच म्हणजे ती मला तर आणखीन तर व्हिडिओ नाहीच घेऊ वाटत, असं माणसं आल्यावरती नाही घेतला, फक्त ब्राह्मण काका येईपर्यंतच घेतला. आणि आज म्हणलं हाय निवांत कोण नाही तर दाखवा तुम्हाला माझ्या सासूबाई कशा आहेत त्या, ते पण सांगा मला नक्कीच कमेंटमध्ये. आणि त्यांची ती त्या बघा कसं आहे तर दिवस म्हणजे कसं येते तर माणसाला. त्यांना सुनबाईनी करून घालायचं तर त्याच त्यांच्या मुलाला करून घालते त्या. म्हणजे माझ्या जाऊबाई देवाघरी गेले त्या आणि मग त्या दिरांना कोण स्वयंपाक करून घालणार, तर माझ्या सासूबाई घालते त्या. त्यामुळे माझ्यापाशी राहत नाही ते त्या. आणि गावात घर आहे, आणखीन दोन दीर आहेत आमचं माझं गावात, तर त्यांच्यापाशीच असते त्या, माझ्यापाशी नाही त्या राहत. आणि कधीतरी गावात दिराच्या घरी गेल्यानंतर पण तुम्हाला माझ्या जाऊबाई दाखवते कशा होत्या त्या. आणि एक दिवशी तुम्हाला जाऊबाईबद्दल व्हिडिओ पण बनवीन आणि सांगेन कशा होत्या. खरंच आठवण आली की आठवण मनातनं खरंच जात नाही, एवढ्या छान होत्या. आणि स्वभाव पण एवढं छान होतं की नाव काढलं तर डोळं भरून येते, तर एवढं स्वभाव छान होतं. आणि तसं माणूस जास्त दिवस आपल्याजवळ नाही राहत असं मला म्हणायचं, कारण का थोड्या दिवसासाठी असतं. आणि सासूबाईवरनं जाऊबाईची आज आठवण आली बरं का, खूप छान होत्या स्वभावाने तर.